नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पर्वतीच्या शाश्वत विकासासाठी प्रचारात जोरदार घोडदौड. आज पुण्यामध्ये अपक्ष उमेदवार सुरळीत आबा बागुल यांचे पारडे जड झाल्याचं दिसून येत आहे. आज त्यांना महाराष्ट्र लहुजी आर्मीचा मोठा पाठिंबा देण्यात आला. यावेळी लहुजी आर्मीचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. आम्ही आबांबरोबर गेली 3 वर्ष झाले या कामात आहोत. त्यांना निवडून दिल्यास जनतेला योग्य न्याय मिळणार असल्याने त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा देत असल्याचं त्यांनी सांगितलं. 212 पर्वती विधानसभा मतदारसंघात आबा बागुल यांची खूण हिरा असून त्यांना निवडून दिल्यास या विकासाचा आणि गोरगरीब जनतेचा मोठा फायदा होणार असल्याचं लहुजी आर्मी यांनी सांगितलं.
आपण बघत आहात LOKSANDESH NEWS channel. आपल्यासोबत आहेत
महाराष्ट्र लहुजी आर्मीचा
पर्वती विधानसभातील मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार आबा बागुल यांना महाराष्ट्र लहुजी आर्मीचा पूर्णपणे पाठिंबा आहे. त्याचबद्दल तुम्ही काय?
पाठिंबा याच्यासाठी की आबांचं एवढं प्रचंड काम आहे आणि वारंवार आबा जे काम करतात त्यांना डावललं जात आहे आणि असं आणि आबांचं एवढं काम असून सुद्धा डावललं गेलं. आपण जो आमचा समाज आहे म्हणजे गोरगरीब कष्टकरी मुलं आबांच्या कामामुळे आम्ही प्रभावित आबांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आबांची तरी शाळा ई लर्निंग याच्यामध्ये कष्टकरी धुण्या भांडेवाली मुलं, रिक्षावाले असतील, सर्व स्तरात मुलं मुली शिक्षण घेते आणि ते पण असं इंग्लिश मिडियम CBSE बोर्डातून. तिथं असं आहे की मुलगा आतमध्ये गेला तर तिथं चहा नाश्त्यापासून जेवणापर्यंत सर्व सोय. असे आबा हां ज्युनियरमध्ये टाकलं तर तिथून विद्यार्थी इंजिनियर होऊनच निघणार, असं आबांचं काम आहे.
तर इंजिनियर होणार.
आबा तर निवडून आले, त्यांच्या जाहीरनाम्यात त्यांनी जाहीर केले की अजून असे 5 ते 6 शाळा करणार आहे.
आबा, तुमचं काय मत?
नाही, लोकांचा विश्वास आहे, तो विश्वास मी पात्र ठरेल आणि काळाची गरज आहे. आज मुलांना चांगलं शिक्षण देणं हे देशाच्या भविष्यासाठी हिताचं आहे, कारण मूलभूत जो पाया बेस आहे तो शिक्षण आहे आणि दलित गोरगरिबांना शिक्षणच मिळत नाही. चांगल्या दर्जाचं शिक्षण देणं हे आमचं कर्तव्य आहे. मी CBSE सारख्या 5 शाळा राजीव गांधीसारख्या काढणार आहे आणि सगळ्यांना त्या शाळेमध्ये चांगलं शिक्षण देऊन त्यांना स्वावलंबी करणार. मी त्यांना मनापासून यांचे आभार मानेल आणि असंच वाढता पाठिंबा राहून 20 तारखेला आपण न चुकता हिऱ्याचं बटन दाबा, एवढंच आपल्याला सांग.
आबा काय म्हणताल, 23 तारखेला हिरा चमकणार?
20 तारखेला तुम्हाला दिसेल की 2-2 मतांनी ही 23ला पहिला गुलाल पर्वतीचा उधळलेला असेल.
आबा काय म्हणताल, याच्या अगोदर 2 वेळा उमेदवार झाले, त्यांच्यावर काय काम बाकी राहिलं जे तुम्ही पूर्ण करणार?
मी एकटाच उमेदवार उभा आहे, मला माहिती आहे, मला कोण उमेदवार माहितीच नाही. मला उभा मी आहे, मी निवडून येणार एवढंच मला माहिती.
तर हे होते आपल्यासोबत आबा बागुल.
येऊ आबा.
लोकसंदेशसाठी पारस मुथा, पुणे.
ई लर्निंग स्कूलमध्ये शिकती आणि तिचं पहिलंच वोटिंग आहे. त्यांचा अभिप्राय घ्या सर.
काय सांगणार सर तुम्ही?
मी माझ्या मुलीला जेव्हा विचारलं की तू वोटिंग कोणाला करणार, ते म्हणले मला तर माहिती नाही कोण उभे कोणाला करायचं. तर तिला जेव्हा मी सांगितलं की आबा इलेक्शनसाठी उभे आहेत, तर ते म्हणले मी आबांनाच मत करणार.
हो का?
पहिलं वोटिंग आहे आणि हे आबाला मतदान करतीये, म्हणजे आबांचं काहीतरी काम आहे. आणि मुकुंदनगरमध्ये जेव्हा आम्ही दोघं फिरत होतो तर भरपूर लोकांनी आम्हाला रिस्पॉन्स दिला आणि त्यांनी सांगितलं की आबा हे कामच करणारे व्यक्ती आहे, त्यामुळं आम्ही सर्वजण वोट त्यांनाच देणार आहे आणि हिऱ्यालाच वोट देणार आहे असं सांगितलेलं आहे. त्यामुळं आम्हाला जनतेचा पूर्ण प्रतिसाद आहे.